हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Platelets. प्लेटलेट्सचा मराठीत अर्थ बिंबिका, बिंबाणू, रक्तात असलेली एक तबकडीच्या आकाराची पेशी, चकतीच्या आकाराची एक अगदी लहान रक्तपेशी. या पेशीमुळे रक्ताला घट्टपणा येतो आणि जखम झाल्यास रक्त साकळू शकते. प्लेटलेट्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Low platelets count is a symptom of dengue. दुसरा वाक्य आहे, Platelets are one of the component required to make blood clot. तिसरा वाक्य आहे, Anti cancer drugs may cause a decrease in platelets. चौथा वाक्य आहे, Very low platelets count may lead to severe bleeding.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.